राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर एकनाथ शिंदे गट आणि भाजप यांच्यातील नातं सतत चाचपडत आहे. मंत्रिपदाचे खातेवाटप, कार्यक्रमांचा मान आणि जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाचा प्रश्न प्रत्येक टप्प्यावर भाजप शिंदेंना राजकीयरित्या कोंडीत पकडत असल्याचं चित्र दिसतंय. या सगळ्याचा सर्वात ठळक नमुना म्हणजे रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदावरील 9 महिन्यांचा वाद. रायगड हा शिवसेनेचा म्हणजे शिंदे गटाचा राजकीय किल्ला मानला जातो. 3 आमदार, मजबूत संघटना आणि स्थानिक पातळीवरील पकड यामुळे हे पद आपल्या गटाकडे असणं गरजेचं असल्याची भूमिका शिंदेंनी घेतली. भरत गोगावले यांचे नाव यासाठी सर्वात पुढे होतं. त्यांनी राजकीय लॉबिंग सोबत देवदर्शन करूनही हे पद मिळवण्याचा प्रयत्न केला. नाशिकचे पालकमंत्री पदही शिवसेनेला हवे होते, पण भाजपने तिढा कायम ठेवत दोन्ही पदांची नियुक्ती थांबवली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाद वाढू नये म्हणून रायगड व नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिली, पण हा निर्णय कायम राहिला आणि 9 महिने उलटले तरी तोडगा निघाला नाही. या काळात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरे यांचे रायगडवरील वर्चस्व टिकले. एनसीपीचे सुनील तटकरे यांचा ठाम आग्रह आणि अमित शहा यांच्या रायगड दौऱ्यावर तटकरे निवासस्थानी झालेल्या भेटीमुळे अदिती तटकरे यांच्या बाजूने समीकरणे झुकली. शिवसेनेनं मात्र अदिती तटकरे यांना हटवण्याचा प्रयत्न केला. अगदी भरत गोगावले ऐवजी इतर शिवसेना मंत्र्याला देण्याची तयारी दर्शवली, पण भाजपाने तो पर्यायही नाकारला. आणि मग आली 15 ऑगस्टची वेळ. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी गोगावले यांना रायगडमध्ये ध्वजारोहणाचा मान द्यावा अशी अपेक्षा मांडली, पण भाजपाने हा मान अदिती तटकरे यांच्याकडे सोपवून शिंदे गटाला पुन्हा एकदा डिवचलं. दरम्यान फडणवीस आणि अजित पवार यांच्यातील वाढती राजकीय जवळीक चर्चेत आहे. अशा पार्श्वभूमीवर हा निर्णय शिंदे गटासाठी केवळ मानहानी नाही, तर महायुतीमधील सत्ता संतुलनावर भाजपाचा वरचष्मा अधोरेखित करणारा ठरलाय. रायगड नाशिकचा हा वाद आता फक्त जिल्ह्यांचा प्रश्न राहिलेला नाही, तर तो महायुतीतील आगामी राजकीय समीकरणाचा सूचक आहे. तुम्हाला काय वाटतं हे खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.